आज नागपंचमी आहे आणि त्या नागपंचमीसाठी प्रसादासाठी म्हणून नैवेद्यासाठी मी पातोळ्या करणार आहे. तर हे बघा, पहिल्यांदा पातोळ्या करायच्या म्हटलं ना, ही ह्याची हळदीची पानं, पण ह्या वेळेला ना भरपूर पाऊस असल्यामुळे ना हळदीची पानं मोठी झाली नाही बघा, छोटी छोटी झाली आहेत. पण मी ह्याच्यातसुद्धा करणार आहे पातोळ्या. तर त्याच्यासाठी साहित्य काय घेतलं आहे बघा, हे ना हे बघा, हे एवढ्या आकारचे 2 पेले मी पीठ घेतलं आहे. हे तांदळाचं पीठ आहे, धुतले तांदूळ ना धुवून सुकून ते दळून आणलेत. नंतर हे 2 पेले खोबरेला ओलं खोबरं आणि 1.5 पेला गूळ घालणार आहे. तर हे पीठ आहे ना साधं, म्हणजे आपण नेहमी वापरतो ना त्यातले तांदूळ आहेत आणि हे 2 पेले घेतले पीठ. तर हे बघा, आता मी पहिल्यांदा हे सारण आहे ना तयार करून घेते. तर कढईमध्ये थोडंसं तूप टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये मी खोबरं भाजून घेणार आहे बघा. आणि आपल्या गूळ आहे ना, आपण जर सांगितलं तुम्हाला मी 2 पेले हा नारळाचा किस आहे, तर त्याच्यामध्ये मी 1.25 पेला गूळ घातले. कसं असं सगळंच गूळ काय सारखं नसतं गोडीला, तर तुम्हाला जर वाटलं कमी जास्त गूळ हवं तर तुम्ही जास्त गूळ घालू शकता. आणि हे भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये वेलची घालणार आहे. आणि मी ते साईडला दुसऱ्या गॅसवरती मी पाणी पण तापत ठेवलं आहे. मग 2 पेले पीठ घेतलं आहे ना, मग मी 2 पेले 2.5 पेले पाणी घेतलं आहे. थोडंसं पाणी काढून ठेवायचं आणि नंतर पीठ भागून वाटलं तर आपण ते घालायचं आहे. आणि या पातोळ्या करण्यासाठी थोडंसं असं पातळ पीठ म्हणजे पातळ म्हणजे मऊ हे भिजवणार आहे पीठ. तर हे बघा, हा 2 पेल्याचा चव आहे, तुम्ही चांगला ह्याचं सारण तयार करून घेते ह्याचं. हे चांगलं गूळ वितळून ना सारण करून घ्यायचं. आणि मग झालं सारण तयार, गूळ सगळं वितळून झालं की नंतर मग वेलची घालायची. तर तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवरती लगेचच मी काय केलं आहे, पाणी तापत ठेवलं आहे. ते पाणी तापलं की आपण हे पीठ भागवून घ्यायचं, त्याला भागवणं म्हणतात. चांगलं उकळलं पाणी, यात थोडंसं तूप घालायचं, 1 चमचाभर मीठ घालायचं. हवं तुम्हाला कलर हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये या पिठामध्ये हळद पण घालू शकता. तर मी हे पहिल्यांदा सारण तयार करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. हे बघा, पाणी तापलंय, तर त्याच्यात मी थोडं चवीपुरतं मीठ घालते. आणि तुम्ही तेल घातलं तरी सुद्धा चालतं, ह्याच्यात जरा मीठ घालायचं कारण या पाणीला मीठ लागलं पाहिजे तर त्याला चव येते. आणि हा जो पदार्थ आहे ना ह्याचा पूर्वी लोक अशीच करायची, कारण त्या लोकांना मोदक बिदक नाही, हे सगळ्यात बरं वाटायचं त्यांना करायला, सोपी पद्धत वाटायची म्हणून एक. आणि हळदीची पानं काय लोकांकडे असायचीच पूर्वी, त्यामुळे हे पातोळ्या करायची. तर आता मी हे बघा पाणी तापलंय, तर आता थोडंसं पाणी मी काढून ठेवणार आहे, कारण जास्त नको व्हायला, जेव्हा कमी झालं तर आपण नंतर घालू शकतो ना. म्हणून बघा थोडंसं पाणी काढून ठेवलंय आणि आता पीठ घालते. गॅस कमी करायचा आणि पीठ घालायचं.
आणि चांगलं असं हे ढवळून घ्यायचं. बघा आता
नागपंचमी नंतर आता गणपतीच्या सगळ्या कामाला सुरुवात करायची लोक आधी. आणि पातोळी हमखासच बनवली जायची. याआधी पण आपण आईने पातोळ्या बनवल्या, तो पण व्हिडिओ दाखवलेला आहे.
आता हे पीठ तयार करायचं, झाकण वर ठेवून ना ठेवून द्यायचं. थंड झालं की नंतर मळायचं. तोपर्यंत परत 5 मिनिटं आपण असंच ठेवायचं आहे गॅस बंद करून. हे बघा गूळ वितळला आणि एकदा त्याचा चांगला सुवासही येतोय. तर आता मी हे गॅस बंद करते आणि ह्याच्यामध्ये वेलची घालते. हे बघा सगळं गूळ आपलं वितळलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये काय काय म्हणजे काजू बदाम वगैरे ड्रायफ्रुट्स सुद्धा घालू शकता, पण काय मला मी नाही घालणार याच्यामध्ये. सारणामध्ये चविष्ट लागतात ते घातल्यावर. चांगला सुवास. आता मी गॅस बंद करते आहे. आणि आता पीठ थंड झालं की पीठ मळून घेताना तुम्हाला दाखवते. पीठ आता मी काढून घेतले परातीमध्ये, थंड झालं आहे. आता हे असं मळून घ्यायचं. हवं तर हे बघा पाणी काढून ठेवलं तर मग अशी ना थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे मऊ होईल थोडंसं. म्हणजे आपण मोदक करतो ना त्याच्यात थोडंसं सैल पीठ मळायचं. पीठ चांगलं मळून घेते मग तुम्हाला दाखवते. हे बघा पीठ चांगलं मळून घेतलंय. आता काय करायचं माहिती आहे, असा गोळा घ्यायचा, म्हणजे मोदकाच्या जरा मोठा गोळा, पण मी लांबट घेतलंय, पान लहान आहे ना म्हणून. आणि बघा ह्या पद्धतीने असं थापून घ्यायचं, एकदम पातळ थापायचं. आता काय होतं माहिती आहे, जाड पीठ राहतं ना म्हणून असं पान चांगलं असं आणि पातळ व्हायला हवं ना म्हणून काय करायचं माहिती आहे, असं अलगद असं याच्यावरती लाटणं फिरवायचं. हां हे बघा आता पातळ झालं हे. आणि याच्यामध्ये हे घालायचं चुरण. पानं लहान आहेत बघा, काय काय वेळेला कशी माहिती आहे का, ह्या वेळेला पानं मोठी असतात, पण पाऊस जास्त असल्यामुळे ना त्या पानांची वाढच झाली नाही म्हणून हे असं. आणि मग काय करायचं इथे मध्ये दुमडायचं, हे बघा असं या पद्धतीने. आणि अशी या परातीमध्ये ठेवून द्यायची लावून, हे बघा या पद्धतीने. वाटल्यास खाली आणि मी पानं घालणार आहे, नंतर याच्यावरती ठेवणार आहे असं ह्या पद्धतीने. आणि मग हे बघा इथे टोपात पाणी गरम करत ठेवते मी. हे काम चालू असताना हे लगेच करणार आहे. टोपात पाणी गरम करत ठेवणार आहे. पाण्याला उकळाला ना की त्याच्यावर अशी चाळणी ठेवून ना 20 मिनटं वाफवायचं. जसं मोदक वाफवतो ना त्याच पद्धतीने हे वाफवायचं आहे. तर मी आता बाकीची पातोळ्या करून घेते.
हे बघा, पानाला मी तेल लावून घेतलंय. आता असा गोळा करून घेते लांबट आणि तो इथे आपण ठेवायचा आहे. पहिल्यांदा हाताने बोटाने असा जरा त्याला पातळ करून घ्यायचा, नाहीपेक्षा सोपं काम. हे बघा, हे एक्स्ट्राचं आहे ते नंतर काढून टाकायचं आहे, साईडचं आहे ना ते काढून टाकायचं असं. हे बघा, हे असं घालायचं हे सारण आणि बरोबर मध्यावर असं दुडायचं, झालं. तर अशा प्रकारे मी पटापट सगळ्या पातोळ्या करून घेते. तर अशा ह्या पद्धतीने ना असं पातळ करून याच्या नेवऱ्या पण करतात. त्याला ज्यांना समजा पानं मिळाली नाहीत तर काय करायचं, तर किंवा थोडी पानं मिळाली किंवा छोटी पानं असतील तर अशा पद्धतीने पातळ करून घ्यायचं. जसं आपण मोदकांना पातळ करतो ना, मोदकाचं आपण असं गोल करतो, जरा हे रुंद करायचं आहे, समजलं ना. आणि त्याची करंजी, त्याला नेवरी म्हणतात, नेवरी. तर अशा प्रकारे आपण ते नेवऱ्या पण पातळ पातळ करायचं. किंवा ना हे असं करत राहण्यापेक्षा आता सगळ्यांनाच काय पाती करता येत नाही, आपलं पुरी यंत्र असतं ना त्याच्यावर सुंदर अशा पाती होतात. तर ह्या पद्धतीने काय करायचं, याच्यामध्ये सारण घालायचं तुम्हाला हवं आहे तेवढं. आणि हे बघा, हा भाग ना असा करून घ्यायचा, इथे असा पातळ करून घ्यायचा. आणि ह्याला ना काय ते चिरणं, असं चिरण्याने कापण्यापेक्षा ना एक सुंदर बघा, बघा असं ओढून घ्यायचं आणि असं ह्याला मुरड घालणं म्हणतात. हे बघा, हे असं ओढून घ्यायचं आणि दुमडायचं, हे सुंदर वाटतं, असं छान दिसतात हे. ह्याला मुरड घालणं म्हणतात. तर माझी आजी वगैरे होती ना, ती ह्या पद्धतीने करायची. गणपती दिवशी 21 मोदक आणि बाकी उरलेल्यातनं हे असं ह्याला नेवरी म्हणतात, ह्याला मुरड घालणं म्हणतात ह्या पद्धतीने. पानं ना एकदम लहान आहेत ना, मग ह्याच्यावर आपण थापू शकत नाही, मग काय काय बघा असं पण आपण करू शकतो. हे या पद्धतीने असं लांबट लाटणे लाटून घ्यायचं पातळ, खाली पोळपाटाला तेल लावायचं आणि असं लांबट असं ना पातळ जसं लाटून घ्यायचं. कारण बघा पान एकदमच म्हणजे छोटी आहेत ना, त्याच्यामुळे मोठं असल्यानंतर आपण काय ते करू शकतो. हे बघा ह्या पद्धतीने असं करून घ्यायचं. नंतर हे पारी केली आहे ही अशी या पानावर ठेवायची, नंतर मग ह्याला असं लावून घ्यायचं हे आणि वरती सारण घालायचं.
ह्या पद्धतीने, आणि असं फोल्ड कर, असं दुडून घ्यायचं की झाले बघा. एक पटकन पण होतं, कारण छोटं पान असलं काय ह्याच्या दुप्पट पानं असतात मोठी, त्यात जरा व्यवस्थित येतं हे. तर अशा प्रकारे सुद्धा आपण हे पातोळ्या करू शकतो इथे. बघा पाणी चांगलं उकळलं आहे ना, त्याच्यावर मी आता हे ही चाळणी ठेवते, त्याच्यामध्ये सगळे घालून ठेवले हे. त्याच्यावरती आता हे जरा हळदीची पान दोन आणि याच्यावरती वाडगं हे उपरं घालते आणि 20 मिनटं आपण ह्याला वाफ द्यायची आहे की चांगले ते शिजतील तोपर्यंत. हे बघा 20 मिनटं उकळल्यानंतर आपल्या ह्या पातोळ्या तयार झाल्या आहेत. हे बघा एकदम पातळ, हे तर हे ना निघाले, एकदम सुकले, एकदम पातळ आहेत बघा ह्या. तर आता मी आता नैवेद्य आमच्या देवाचा नैवेद्य काढते. तर अशा प्रकारे ह्या पातोळ्या एकदम सोप्या आहेत आणि खायला सुद्धा सुंदर लागतात त्या बघा. पण पानं एकदम लहान असल्यामुळे लहान लहान झाल्या, मोठ्या झाल्या नाहीत.
आणि या हळदीच्या पानांमुळे त्याला एक छान स्वाद येतो हळदीचा.
स्वाद येतो चांगला. हो, आणि आता सुद्धा आपण मी आता उघडते ना, एक मस्त हळदीचा चांगला सुवास येतो ह्याला, छान लागतात. तर अशा प्रकारे ह्या आपण एरवीसुद्धा करू शकतो. नारळी पौर्णिमेलासुद्धा अशाला हे करतात, ह्या पातोळ्यासुद्धा करतात किंवा ना अशा करंज्या हे बघा ह्या पद्धतीने या मी दाखवलं होतं ना करंज, ह्या करंजायला नेवऱ्या म्हणतो आम्ही, ही अशी मुरड घालून. तर अशा नेवऱ्या पण ह्या नारळी पौर्णिमेला करतात, ह्या खोबऱ्याच्या, काय खोबऱ्याचा भात करतात. तर आम्ही अशा प्रकारच्या नेवऱ्या करतो.
तर मंडळी, आज तुम्हाला आईने जशी पातोळ्याची रेसिपी दाखवली तशी तुम्ही पण ती नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही आठवणी असतील या रेसिपीबद्दलच्या तर त्या आम्हालाही नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.